हाय सगळ्यांना, सगळ्यात पहिले सग सर्व शेतकरी बांधवांना खांदा मळणीच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला, पोळा पोळा म्हणता आला पोळा आणि आज होणार आहे शेतकरी बांधवांच्या घरी, ज्यांच्या ज्यांच्या घरी बैल आहात त्यांच्या बैलांची खांदा मळणी. तर आमच्याही घरी बैल आहात आणि सगळी तयारी झाली आमची खांदा मळणीची. दाखवतो तुम्हाला, चला. हे आहे खांदा मळणीची तयारी. तर मस्त पारंपरिक पद्धतीने खांदा मळणीची तयारी केली केली म्हणजे दरवर्षीच करत असतो आम्ही. याले फये म्हणतात. हे जे आत फये बनवले, वरण भात, वांग्याची भाजी नैवेद्यासाठी आणि इकडे दिवे बनवले पाच आरतीत आणि खांदा मळणीसाठी हळद आणि तूप. हे पारंपरिक पद्धतीने दिवे बनवले आम्ही, कारण की पारंपरिक पद्धतीने सगळे पोळ्याचं हे करायचं आहे. तर चला मग खांदा मळणीला आता बाहेर जावं लागेल त्यासाठी. आणि गोडमध्ये ठेवला गूळ. चला झाली आता खांदा मळणीची तयारी चालू आमची. आता लागणार आहे दिवे.
बाई मला दिवे तर देऊ लावून.
चला झाली आरती.
हो रे आली.
अंधारही झाला आणि पाणी राहिलं. बैलाच्या शिंगोटीवर चालू आहे पाणी, आईची चालू आहे पूजा. आणि शेला टोपी हे मानाचं असते आज. त्याला आरतीतलंच खायचं हे होते
नाही गोल्ड.
शेतकऱ्याले. त्या शेतकऱ्याला शेला नाही दिला.
शेतकऱ्याने घेतलंच नाही. यायचं तर काहीच कसं घरात लागू देत नाही माणूस. हे तिकडे यायचं.
बैल म्हणून मग आम्हाला जेवू द्या पटापटा.
दे.
आता लागणार आहे नैवेद्य.
खाल्लं काढू पोटभर पिशी दे.
ती बरोबर आहे.
घे.
भुईया लावा.
सगळ्या बैलाले नैवेद्य लावलं.
आता हा भुई लावा पाडला तोंडात.
तुझी नाही.
पायाचे दर्शन घेत असतात हो बाई, पायाचे दर्शन.
ठेव ते हे नाही लावत.
खानपूस ना बा.
खांद पुसा लागते ना हळद. आता बंधू लावणार आहे हळद बैलाले.
वाजवलं नाही बाई ना.
बाई
हे घे, वाजवलं की बैल थांबत नाही पण म्हण ना काहीतरी, म्हण काहीतरी असं म्हण. आज अवतन घ्या, उद्या जेवायला या.
तुम्ही मला जोऱ्यानं.
सगळ्या शेतकऱ्याच्या बैलांना आज अवतन घ्या, उद्या जेवायला या असं म्हणायचं असते ना.
त्याच्यासमोर हा खानपुसा.
त्याचे नाद धरा बरं.
हे थैलीत आहे का ते?
नाही ठीक आहे आपल्याला गवत आणता येईल. लाव बरोबर हेच मानाचं असते.
त्या गाडीवर जाईल तो.
नाही लाव बरोबर गटगट चांगले दोघायले याले लाव त्याले.
हे घ्या.
उलटे नको दिसू.
सरळ आहेत ना.
लोकांना तिघायचे तीन
हा दोरा गरीब आहे जरा.
गरीब म्हणजे खायला गरीब आहे तो.
हे हळद पुसू राहिले आता बंधू आहे ना. तीन बैलाले तीन पानं, तीन नव, तीन नैवेद्य.
बांधा.
आरती उतर घेऊन द्या. नाही तर भाऊ आरती
हे बांधत नाही की त्याच्या गळ्यात आता.
सकाळी.
आकुळ बांधा.
पाण्याच्या पहिले झाली बाबा खान मळणी. पाणी चालूच आहे काही?
जरा आकुळ नाही.